संविधानिक मान्यता मिळावी व राष्ट्रीय स्तरावर अल्पसंख्याक दर्जा मिळावा या मागणीसाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा, तामिळनाडू, केरळमध्ये आंदोलन चालू आहे आणि लिंगायत समन्वय समितीच्या माध्यमातून हे आंदोलन चालू आहे. आणि या ठिकाणी आम्हाला जे आंदोलन चालू असताना केंद्र सरकारने त्या ठिकाणी आमची मागणी मंजूर केलेली नाही. कर्नाटक सरकारने त्या ठिकाणी मागणी मंजूर करून तत्कालीन काँग्रेस सरकारने ते केंद्राला प्रस्ताव पाठवला होता. तो प्रस्तावसुद्धा केंद्र सरकारने फेटाळल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी आज जो पक्ष आमच्यासोबत आहे, ज्या पक्ष आमच्या भूमिकेशी बांधील आहे आणि कमिटमेंट देईल त्या पक्षासोबत आम्ही जाण्याचा निर्णय घेतला या लोकसभेला. त्यामुळे आज या ठिकाणी काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणीने त्या ठिकाणी आम्हाला त्यांची भूमिका आमच्या मागण्याच्या बाजूने क्लिअर केल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी त्यांना इथं आज पाठिंबा जाहीर केला.
परवा दिवशी एक भक्ती फंक्शन फंक्शन हॉलमध्ये असंच प्रकारचं आपल्या लिंगायत समाजांचे लोक खूप आलते तिथे मेळा महामेळावा म्हणून. तिथे एक महाराजसुद्धा होते. तर तुमचं त्याच्यावर काय म्हणणं, लिंगायत समाज भाजपकडे आहे?
त्या त्या ठिकाणी काहीतरी चुकीची दिशाभूल देऊन काही लोकांना बोलवलं होतं आणि जी कुठलेही धर्मगुरू त्या ठिकाणी नव्हते. एक धर्मगुरू परभणी जिल्ह्यातले अतिशय त्यांना काही माहीत नसलेले एक नवीन तरुणांना त्या ठिकाणी बोलवलं, त्यांनाही ती भूमिका माहीत नव्हती. नंतर तेही त्यांनी खुलासा केला की मला इथं पाद्यपूजेसाठी बोलवलं होतं. त्या ठिकाणी लिंगायत समाज दहा ते पंधरा लोक त्या ठिकाणी होते. बाकीचे त्यांनी कंधार लोहा तालुक्यातले इतर त्यांचे समर्थक खूप वेगवेगळ्या समाजाचे बोलवले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी कुठलीही भूमिका पक्षाची त्या त्या ठिकाणी सगळ्या मांडणारे लोकांना माहिती नव्हतं. तर त्या पद्धतीची आणि भाजपने त्या ठिकाणी कुठेही पाच वर्षात काहीच केलेलं नाही लिंगायतांसाठी, त्यामुळे त्यांना काही बोलण्याचा अधिकार नाही. आज लिंगायताचे मेळावे दाखवून वगैरे पाठिंबा मिळेल असा त्यांची आशा असेल, दहा पंधरा लोकांना त्यांनी बोलून पाठिंबा घेऊ शकत नाहीत समाजाचा. आणि त्या संघटनेचे कुठलेही पदाधिकारी नव्हते कुठल्या संघटनेचे.
महाराजाचा असा आरोप होता की त्यांना फोन लावून आपल्या समितीकडून जाऊ नका म्हणून असं वारंवार फोन लावून त्यांचं तक्रार आहे, ते खरं आहे का?
नाही नाही, आम्ही कुठ कुठल्याही गुरूंचा आदर करणारी समिती आहे आणि आमच्या समितीमध्ये मार्गदर्शन करणारे डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य राष्ट्रसंत आहेत आणि जे की सर्वोच्च धर्मगुरू आहेत आमच्या लिंगायतांचे, त्यामुळं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो. त्यामुळे आम्हाला धर्मगुरूंचा आधार आहे. आम्ही कुठल्याही प्रकारचा तशा पद्धतीचं आम्ही काही केलेलं नाही.
तेव्हा आता विशेष म्हणजे हे होत की आपलं जे बसवेश्वर महाराजांचा पुतळ्याचा विषय आहे ते आणून आणलेलं आहे, जागा झालेली आहे, सगळं झालं, त्याचं का कारण काय आहे ते थांबण्याचं?
त्या ठिकाणी जागेचा वाद होता, जागा त्या ठिकाणी अवेलेबल नव्हती असं त्यांचं काही प्रशासनाचं म्हणणं होतं. पण त्या ठिकाणी आम्ही आमचा त्याच जागी आग्रह होता आणि त्यामुळं थोडं थोडासा संघर्ष झाला. पुतळ्याच्या बाबतीत संघर्ष नव्हता, म्हणजे ती जागेच्या बाबतीत संघर्ष होता आणि त्या ठिकाणी मग प्रशासनानं आमच्या आंदोलनाला दखल घेऊन तीच जागा त्या ठिकाणी दिली. आज आम्हाला जवळजवळ नऊ हजार स्क्वेअर फीट जागा ही त्याच चौकामध्ये जिथं जुन नवीन कवठ्या भागात तिथं मिळालेली आहे आणि पुतळ्याचं काम जवळजवळ पूर्ण झालं आहे. मी स्वतः अमरावतीला ती पुतळ्याची पाहणी आम्ही आमच्या संघटनेचं सगळं डेलिगेशन जाऊन पाहून आलेलं आहे आणि परवा त्यांनी या ठिकाणी प्रशासनाने जागेचं भूमिपूजन सुद्धा केलं आहे, म्हणजे काम चालू आहे, ते एक पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे आम्ही आज आम्हाला त्याच्याबद्दल काही शंका नाही आहे.
आंदोलनमध्ये लाठीचार्ज झाली, त्याच्यात भाजपचे कार्यकर्ता होते. तुमचं ते आंदोलन कोणाच्या विरोधात होतं आणि तेच सद सध्या आता भाजपचे लोक त्याच्यात जात आहे, तर त्याचं तुमचं म्हणणं काय आहे?
आमचं त्या ठिकाणी महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात आंदोलन होतं. त्या ठिकाणी काही मंडळी काँग्रेस, शिवसेना आणि भाजपची त्यामध्ये सामील झाली. त्यांचा काय वास्तवात त्या मोर्चाशी काही संबंध नव्हता, पण ती सामील झाली. त्या ठिकाणी त्यांनी पाठिंबा दर्शवण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेस जे जे लाठीचार्ज झाला तो त्यावेळेस तर सरकार तर भाजपचंच होतं आणि पोलीस प्रशासनाची जबाबदारी ही त्यांची भा भाजप आणि शिवसेनेच्या आमदारांची होती. पण समाज बांधव मार खात असताना ही सगळी मंडळी मागच्या दरवाजाने पळून गेली आणि माझ्या समाज बांधवांनी मार खाल्ला. त्यामुळे पुढच्या आंदोलनामधून आम्ही त्यांना वगळलं, त्यांना आम्ही घेतलेलं नाही. त्यामुळे आज त्यांना नैतिक अधिकार नाही आहे महात्मा बसवेश्वराच्या पुतळ्याबद्दल किंवा लिंगायताबद्दल बोलण्याचा कुठलाही नैतिक अधिकार त्यांना नाही आहे.
आज तुम्ही अ, अशोक चव्हाणांना पाठिंबा दिला, तर तुमची मुख्य मागणी काय आहे?
लिंगायत धर्माला संविधानिक मान्यता मिळावी व राष्ट्रीय व राज्यस्तरावर लिंगायतांना अल्पसंख्याक दर्जा मिळावा, त्या बाबतीमध्ये श्री अशोक चव्हाण यांनी आम्हाला त्यांचं सरकार आल्यानंतर ही मागणी आम्ही पूर्ण करू अशा पद्धतीचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यांच्याच काँग्रेस सरकारने कर्नाटकामध्ये आमच्याबद्दल पॉझिटिव्ह भूमिका घेतली, त्यामुळे आम्हाला त्यांच्या शंकेबद्दल म्हणजे त्यांच्या पाठिंब्याबद्दल शंका निर्माण होत नाही, कारण एक निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि त्यामुळे काँग्रेसच्या विषयाशी आम्हाला आशा आहे की ते आमचे पूर्ण करतील.
हे खरं नाही आहे. हा वाद निर्माण करण्यापेक्षा सत्यता काय आहे पडताळून पाहण्यासाठी खरं म्हणजे धर्ममान्यता आणि अल्पसंख्याक दर्जा हे संवैधानिक हा विषय आहे. हा देण्यापेक्षा वाद निर्माण करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा विषय फक्त भाजप करत आहे, त्यामुळंच समाजाची नाराजी आहे. नाहीतर पक्ष म्हणून आमचा कुठल्याही पक्षाला विरोध नाही आहे. पण आत्ता विरोध आम्हाला भाजप धर्ममान्यतेसाठी करतोय म्हणून आम्हाला तो करण्याचा प्रश्न पुढे आला. म्हणून आमची विनंती आहे की आत्ता काँग्रेसनी ज्या पद्धतीने समर्थन आम्हाला दिलंय त्या पद्धतीने इतर पक्षांनी सुद्धा बऱ्याचशा दिलेलं आहे, पण सत्तेमध्ये येणारा आणि पुढच्या काळामध्ये धर्ममान्यतेला स्पष्टपणे भूमिका घेऊन पुढे येणारा हा पक्ष असल्यामुळं समन्वय समितीने यांना पाठिंबा देण्याचा निश्चित केला आहे. आणि धर्ममान्यता आणि हिंदुत्व याबाबत सुद्धा बऱ्याचशा पत्रकारांनी जी चर्चा केली, हिंदुत्व हा खरं म्हणजे धर्म नाही आहे, हिंदुत्व ही संस्कृती आहे, वे ऑफ लाईफ आहे. आणि याच्यामुळं कुणीही प्रत्येक धर्म हे संस्कृती पाळतं, ही आपली हिंदुत्ववादी हिंदू राष्ट्राची ही संस्कृती आहे. त्यामुळं ह्याच्यामध्ये सुद्धा कुठेही द्विधा असू नये की कोणी त्या पद्धतीचं स्टेटमेंट देऊन त्याचा गुमराह करण्याचा प्रयत्न करू नये. म्हणून आमची ही संवैधानिक जी मान्यता आहे तो जो कोणी देईल त्याच्या पाठीमागे राहण्यासाठी समन्वय समितीने घेतलेला जो निर्णय होता शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या आधिपत्याखाली, तो निर्णय समन्वय समितीने आज प्रकटपणे जनतेच्या बसववादी जनतेच्या समोर मांडलेला आहे आणि तो मंजूर पुढच्या दृष्टीने का होईना पण पाठबळ आम्हाला मिळेल ही आशा ठेवून आम्ही तो दिलेला.
सर, सर्व समाजाचा आता काय मेळावा, काही बैठक होईल साहेबासोबत?
नाही, आता ती वेळच राहिली नाही. आता हा संदेश आम्ही दिलेला आहे आणि हा संदेश सगळ्या समन्वय समिती ही सगळी गठीत झालेली आहे महासंघ टाईप, त्यामुळं याच समितीच्या माध्यमातून सगळे मोर्चे आणि संघटनावारी भूमिका मांडल्या गेल्यात. तीच भूमिका आत्ता मांडली असल्यामुळं आता तो होण्याचं काही कारण नाही.
Thank you.